मराठा समाजाला अखेर आरक्षण देण्यात आलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला 10% आरक्षण देत असल्याची घोषणा केली. त्यामुळे मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण मिळणार आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी सरकारच्या निर्णयाचे स्वागत न करताच ओबीसीतूनच आरक्षण द्यावं असा आग्रह धरला आहे.
शिंदे सरकारकडून 10% आरक्षण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. मराठा समाजातील मागास वर्गासाठी हे स्वतंत्र आरक्षण असणार आहे. या आरक्षणासाठी मराठा समाजातील 84% लोक पात्र असणार. राज्य सरकारी नोकऱ्या आणि शिक्षण संस्थेमध्ये प्रवेशासाठी आरक्षण मिळणार आहे. खाजगी शैक्षणिक संस्था, राज्याकडून अनुदान प्राप्त होणाऱ्या संस्थेतही आरक्षण दिलं जाणार. मराठा समाजाला राजकीय आरक्षण मिळणार नाही. तसेच या आरक्षणाचा दर 10 वर्षांनी आढावा घेतला जाणार आहे, असं या आरक्षण विधेयकात नमूद करण्यात आले. फडणवीस सरकारने मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 16% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता. त्याला मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आले होते. मात्र मुंबई उच्च न्यायालयाने मराठा आरक्षण कायम ठेवण्याचा निर्णय घेत शिक्षणामध्ये 12% आणि नोकरीमध्ये 13% आरक्षण देण्याचा निर्णय दिला होता. उच्च न्यायालयाच्या या निर्णयालाही सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले होते. त्यावेळी कोर्टाने 16% आरक्षण देता येणार नाही, आरक्षणाची मर्यादा 12 ते 13% आणली पाहिजे, असं सुप्रीम कोर्टात त्यावेळी सांगण्यात आलं होतं. त्यापूर्वी पृथ्वीराज चव्हाण सरकारने नोकरी आणि शैक्षणिक संस्थांमध्ये मराठा समाजाला 16% आरक्षण आणि मुस्लिमांना 4% आरक्षण देण्याची शिफारस स्वीकारली होती. 9 जुलै 2014 रोजी शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास SEBC प्रवर्ग तयार करण्यात आला. 2014मध्ये सामाजिक कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनी या निर्णयाला कोर्टात आव्हान दिलं. कोर्टाने त्यावर सुनावणी करत हे आरक्षण रद्द केलं होतं. त्यानंतर 2018मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी न्यायमूर्ती गायकवाड यांची समिती स्थापन केली आणि या समितीने 3 शिफारसी केलेल्या राज्य सरकारने मंजूर केल्या होत्या. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.